नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ आगरी नेते अर्जुनबुवा चौधरी यांच्या निवासस्थानी विराजमान 10 दिवसाच्या बाप्पाचे विविध राजकीय पुढाऱ्यांनी उपस्थित राहून घेतले दर्शन. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक ज्येष्ठ नेते अर्जुनबुवा चौधरी यांच्या निवासस्थानी विराजमान बाप्पाचे यावर्षीचे 50वे सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून उत्स्फूर्तपणे साजरे होते आहे. त्यामुळे गणेशोत्सवात चौधरी कुटुंबियांनी उत्कृष्ट देखणी सजावट साकारली होती. उत्सवाच्या दरम्यान सर्वच राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी चौधरी यांच्या निवासस्थानी आज सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद भंडाऱ्याच्या आयोजनादरम्यान उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रसंगी ज्येष्ठ कवी सुनील पाटील यांनी अर्जुनबुवा चौधरी यांच्या निवासस्थानी 50 वर्षापासूनच्या गणेशोत्सवाची सुरुवात कशी झाली याबाबत एक किस्सा आणि आठवणी ताज्या केल्या. तर ज्येष्ठ नेते अर्जुनबुवा चौधरी व त्यांच्या सुनबाई सौ चौधरी यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. Bureau report, Global Maharashtra 24 news, Kataigaon, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 न्यूज. धन्यवाद.
आज आपण धडाडीचे कार्यकर्ते, कणखर नेतृत्व असे आमचे सर्वांचे लोकप्रिय असे अर्जुन दादा यांच्याकडे आम्ही गणपतीसाठी आलेलो आहोत. त्यांच्या गणपतीचा जो सोहळा जो आहे त्याला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर ह्या सोहळ्याबद्दल अशी माहिती मिळाली का बा ते जेव्हा लहान होते, त्यांचं लग्न झालं, त्याच वर्षी एक थोडासा अपघात त्यांच्या बाबतीत घडला होता. तर त्यावेळी त्यांच्या घरातून म्हणजे आईवडिलांनी तसा नवस केला का बा आम्ही ते गणपतीची सेवा करू, आमच्या दादाची तब्येत आणि खरोखर भगवंत देव जो आहे तो खरोखर विघ्न दूर करणाराच असा आपला देव आहे आणि त्याने विघ्न दूर केलं. आज दादा आपण बघत आहोत का फार लोकप्रियता अशी त्यांची आहे आणि आजच्या 50व्या वर्षानिमित्ताने प्रत्येक क्षेत्रातील दिग्गज जे आहेत, राजकारणातील असे व्यापारी असेल, उद्योगपती असेल, सगळे येऊन आणि त्यांनी दर्शन घेतला आणि गणपतीचा आशीर्वाद घेतला. तसेच त्यांचा ही सजावट जी आहे खरोखर फार सुवर्ण महोत्सव वाटतोय म्हणजे असा इथं आल्यानंतर, कारण चांगल्या प्रकारे सजावट आहे आणि मला वाटतं या सजावटीसाठी त्यांच्या मुलांनी, त्यांच्या सून या सर्वांनी फार चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि फार असा आनंद वाटला. आणि खरोखर अशी गणपती सेवा जी करतात त्यांना नक्कीच देव पावलो आणि मी सुद्धा त्यांचे देवाकडे आशीर्वाद मागतो त्यांच्यासाठी का त्यांचं पुढचं आयुष्य हे चांगल्या प्रकारे हो, त्यांना कुठल्या प्रकारचा असा जे आपण बोलतो काय एखाद्या माणसाला काय त्रास होत असतो, कुठलाही त्रास नव्हतो, चांगल्या प्रकारे शतायुषी असं त्यांचं आयुष्य लाभावं त्यांना आणि असा भगवंताने आशीर्वाद त्यांना द्यावा अशी मी, आणि त्यांचं जे कार्य आहे असंच कार्य होत राहो आणि इथल्या भागातील जे समजा अडलेले लोक आहेत त्या अडलेल्या लोकांची सेवा त्यांच्या हातून होत राहो अशी मी गणरायाकडे प्रार्थना मागतो.
नमस्कार, मी सौ मृणाली चौधरी, अर्जुनबुवा चौधरी काटे यांची सून. यंदा आमच्या घरी 50वा यंदा आमच्या घरी गणेश उत्सवाचा 50वा वर्ष साजरा करण्यात आला आहे.
आवाज आवाज आवाज.
सर्व भक्तांची भरपूर गर्दी झाली आहे. सर्वांनी महाप्रसादाचा पण लाभ घेतला आहे आणि मी गणेशाच्या चरणी हीच प्रार्थना करेन की सर्वांना सुखी समृद्धीचं आयुष्य लाभो. Thank you.
आज या ठिकाणी माझ्याच नवसाचा असलेला हा गणपती आणि आजच्या ह्या दिवशी खऱ्या अर्थाने सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे असं मी मानतो. गेली 10 दिवस माझ्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आणि माझ्यावर प्रचंड प्रेम असलेले सर्व हितचिंतक, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, व्यापारी क्षेत्रातील असतील, व्यवसाय क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, क्रीडा क्षेत्रातले असतील, हे सगळेजण गेले 10 वर्षात या ठिकाणी माणसांची रेलचल सातत्याने सुरू होती. आणि आजचं सांगायचं विशेष म्हणजे की आज पाऊस तुफान पडतोय, अशाही परिस्थितीमध्ये सकाळपासून हजारो लोक, हजारोपेक्षा जास्त लोक आज या ठिकाणी माझ्या गणरायाचं दर्शन घेऊन गेले. या सगळ्यांचं चौधरी कुटुंबियांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. भविष्यामध्ये माझ्या समाजातील सर्व समाज बांधवांना, या जिल्ह्यातील जनतेला आणि विशेष करून माझ्या कुटुंबियांना आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांचा भविष्य त्यांचा उज्ज्वल होवो अशीच मी गणराया चरणी आज प्रार्थना करतोय. आपण देखील या ठिकाणी आलात आणि आम्हाला अशा प्रकारची सेवा उपलब्ध करून दिली. आपण नेहमीच आम्हाला मदत करता, त्याबद्दल आपले देखील मनपूर्वक आभार मानतो आणि यापुढेही आम्हाला अशीच आपले सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.